पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. सांगलीच्या कृष्णा नदीत रंगला होड्यांच्या शर्यतीचा थरार. सांगलीतील कृष्णा नदीच्या दुथडी भरून वाहणाऱ्या पात्रात आज श्रावण मासानिमित्त केशवनाथ मंडळाने आयोजित केलेल्या होड्यांच्या शर्यतींचा थरार अनुभवायस मिळाला. ढोलताशांच्या गजरात रंगलेल्या या चुरशीच्या शर्यती पाहण्यासाठी नदीकाठावर सांगलीकरांनी मोठी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावण महिन्यात या पारंपरिक होड्यांच्या शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली आणि परिसरातील पंधराहून अधिक होडी चालक संघांनी यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला. वेगाने पुढे सरकणाऱ्या होड्या आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नदीकाठी जमलेल्या प्रेक्षकांचा जल्लोष यामुळे कृष्णा नदीचा परिसर चैतन्याने भारलेला होता. या शर्यतींमधून सांगलीच्या सांस्कृतिक परंपरेचे आणि उत्साहाचे दर्शन घडले.